उद्यापासून सकाळी उठल्या उठल्या या चार गोष्टी आवर्जून करा आणि पाचवी गोष्ट चुकून सुद्धा करू नका. नंबर एक, सकाळी उठल्यावर ब्रश करण्याआधी एक ते दोन ग्लास कोमट पाणी, लिंबू पाणी किंवा साधं पाणी आवर्जून प्यावं, कारण यामुळे शरीराला योग्य हायड्रेशन मिळतं, पचनक्रिया सुरळीत होते आणि शरीर टवटवीत व ऊर्जावान राहतं. नंबर दोन, रोज सकाळी आपल्या वय आणि तब्येतीनुसार किमान अर्धा ते पाऊण तास व्यायाम नक्की करावा आणि त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे ध्यानधारणा किंवा मेडिटेशन केल्यास शरीर तंदुरुस्त राहते, मन शांत होते आणि संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर तीन, सकाळी चहा पिण्यापूर्वी काहीतरी खाणं आवश्यक आहे, जसे की ड्रायफ्रुट्स किंवा फळं, कारण रिकाम्या पोटी चहा घेतल्यास ॲसिडिटी होऊ शकते. शक्यतो दूध न घालता चहा, ग्रीन टी किंवा हर्बल टी घेणं अधिक फायदेशीर ठरतं, जे शरीरासाठी सौम्य आणि आरोग्यदायी असतं. नंबर चार, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी सात ते आठ या वेळेत भरपूर आणि परिपूर्ण जेवण करा. ह्यावेळी नाश्ता न करता थेट पोळी, भाकरी, भात, भाजी, वरण, तूप यांसारख्या पौष्टिक अन्नाचा समावेश असलेलं जेवण घ्या. यावेळी प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेट, जीवनसत्वे आणि हिरव्या पालेभाज्यांचा संतुलित आहार असावा. सकाळचं जेवण हे राजासारखं असावं, कारण दिवसाची ऊर्जा आणि शरीराची तंदुरुस्ती याच्यावरच अवलंबून असते. आणि नंबर पाच, ही गोष्ट चुकून सुद्धा कधीच करू नका, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या सिगारेट ओढणं, गुटखा किंवा तंबाखू खाणं, कारण असे केल्याने तुम्ही नुकत्याच झोपेतून सावरलेल्या शरीराला थेट विषाची गोळी देता, जे फुफ्फुस, पचनसंस्था आणि हृदयावर अत्यंत घातक परिणाम करतं आणि हळूहळू गंभीर आजारांना निमंत्रण देतं.